नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की जसं सोयाबीन झालं, कापूस झालं, तूर झालं, बऱ्याचशा पिकांचे जे भाव आहेत मित्रांनो, हे भाव सतत खाली येत आहेत, सतत पडत आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, यावरती सरकारने आता काय निर्णय घेतलेला आहे त्या संबंधित आपण चर्चा करणार आहोत. त्या संबंधित या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही जसं थंबनेलमध्ये बघितलं मित्रांनो, सोयाबीन सात हजार, कापूस दहा हजार, तर हा भाव कोण देणार आहेत, कधी देणार आहेत, कधी मिळणार आहेत, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे. बघा, सोयाबीन सात हजार सत्याहत्तर तर कापसाकरिता दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपये भाव. मागील वर्षी सोयाबीनला अतिशय कमी दर मिळालेला होता, परंतु निवडणुकीतून दिलेले आश्वासन पुढील वर्षासाठी लागू पडतील, कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला सात हजार सत्याहत्तर रुपये हमीभाव मिळावा अशी शिफारस करण्यात आली आहे. दिल्ली येथे झालेल्या बैठकीत हा दर देण्यात आल्याचे समजते. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, निवडणुकीच्या आधी सांगितलं जात होतं की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्यात येणार आहे. ठीक आहे, परंतु तो जो भाव आहे अद्यापही सहा हजार मिळालेला नाही आणि आता जो पुढचा हंगाम आहे मित्रांनो, त्यासाठी दिल्ली येथे झालेल्या बैठकीत हा दर देण्यात आलेला आहे, याची शिफारस करण्यात आलेली. शेतकऱ्यांच्या पिकाच्या हमीभावाकरिता देशभरात चार झोन निश्चित करण्यात आले आहेत. यातील पश्चिम झोन असलेल्या गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान व अन्य अशा चार राज्यांच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारसी संदर्भातील बैठक मंगळवारी दिल्लीत पार पडली. या बैठकीला राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांसह महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, शेतकरी प्रतिनिधी रवींद्र मेटकर यांच्यासह त्या राज्यातील प्रतिनिधींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाकडून यावेळी सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयांच्या हमीभावाची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या हंगामात चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा हमीभाव सोयाबीनला होता. त्यामुळे यंदाच्या हंगामात दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांची वाढीची शिफारस राज्याकडून करण्यात आली आहे. असे असले तरी मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादकांनी सोयाबीनला दहा हजार रुपयांचा हमीभाव मिळावा अशी मागणी केली आहे. याची दखल घेत सरकारला यंदा सोयाबीन हमीभावाबाबत बऱ्यापैकी वाढ करावी लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की सोयाबीनला काही ठिकाणी दहा हजार रुपयाची मागणी होत आहे, तर सरकारकडून महाराष्ट्राकडून सात हजार सत्याहत्तर रुपयाची वाढ करण्याची शिफारस ऑलरेडी दाखल केलेली आहे. आता कापसाला दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांची शिफारस. महाराष्ट्रातील मुख्य पीक असलेल्या कापसाकरिता यंदाच्या हंगामात दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या हंगामात लांब धाग्याच्या कापूस वाणासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये इतका हमीभाव होता.
यंदा त्यात तीन हजार अठ्ठावन्न रुपये इतक्या वाढीची शिफारस राज्य कृषी मूल्य आयोगाकडून करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पुढच्या हंगामामध्ये कापसाला जो भाव असणार आहे तो दहा हजार रुपयाच्या वरतीच असणार आहे, कारण हमी भावाची जी शिफारस आहे तीच दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयाची असणार आहे. ठीक आहे. तसेच आता इतर पिकं जे आहेत मित्रांनो, त्यासाठी सुद्धा काय हमी भावाची वाढ करण्यात येते किंवा शिफारस करण्यात आलेली आहे ते आपण थोडक्यात बघूया. चार हजार सातशे त्र्याऐंशी रुपयाची जी वाढ आहे मित्रांनो ती धानसाठी आहे, ज्वारीसाठी आहे चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, तुरीसाठी आठ हजार तीनशे पंधरा, उडीद अकरा हजार सातशे त्रेपन्न रुपये, भुईमुंग अकरा हजार आठशे सतरा रुपये आणि तीळ अकरा हजार चारशे बावीस रुपये. तर ही जी वाढ आहे मित्रांनो ही शिफारस केलेली आहे. तर मित्रांनो, हा जो हमीभाव आता देण्यात येणार आहे हा पुढच्या हंगामापासून देण्यात येणार आहे, ही फक्त अद्याप शिफारस केलेली आहे. ठीक आहे. आता हे मंजूर झाल्यानंतर हा हमीभाव ठरून येणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी शिफारस केलेली आहे, जे शेतकरी नेते गेलेले होते दिल्लीला बैठकीसाठी, ते काय म्हणतात बघूया. कृषी मूल्य आयोगाच्या दिल्ली येथे पार पडलेल्या बैठकीत सोयाबीन व कापसाच्या हमीभाव वाढीची शिफारस महाराष्ट्राकडून करण्यात आली आहे. तीन हजार अठ्ठावन्न रुपये कापसात तर दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये सोयाबीनमध्ये वाढीचा प्रस्ताव देण्यात आला आहे. उर्वरित झोनच्या बैठका पार पडल्यानंतर केंद्र सरकार स्तरावर हमीभावाची घोषणा केली जाते. हे सांगितलेले आहेत मित्रांनो रवींद्र मेटकर, जे शेतकरी प्रतिनिधी आहे कृषी मूल्य आयोगाचे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही वाढ होणार आहे पुढच्या हंगामामध्ये, म्हणजेच आता जो येणारा हंगाम आहे त्यामध्ये. ठीक आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.